श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, 29 मार्चला म्हणजे उद्याच्या दिवशी आलेली आहे शनि अमावस्या आणि या शनी अमावस्येच्या दिवशी आपण जर काही उपाय सेवा केल्या तर त्यांचा आपल्या आयुष्यामध्ये खूप चांगला फायदा होतो. पण त्याचबरोबर या दिवशी जर आपल्याकडून चुकूनही काही चुका घडल्या तर त्यांचा वाईट परिणामसुद्धा आपल्या आयुष्यावरती होत असतो आणि त्याचे वाईट परिणाम देखील आपल्याला भोगावे लागतात. भरपूर वेळा आपल्याला काही गोष्टी ज्या आहेत त्या माहीत नसतात. अगदी आपण जाणून बुजून चुका करत नाही, पण मग आपण जी काही पूजा केली आहे, सेवा केली आहे तर त्या पूजेचं फळ आपल्याला मिळत नाही, उलट आपल्याला दुष्परिणाम जे आहेत ते भोगावे लागतात. आपण कितीही प्रयत्न करा, कितीही कष्ट करा, मेहनत करा, आपल्याला पाहिजे तसे फळ मिळत नाही. आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. आपल्या घरामध्ये दुःख, दारिद्र्य, गरिबी अशा अनेक संकटांचा सामना आपल्याला करावा लागत असतो. आता ही वर्षातली शनि अमावस्या जी आहे ती शेवटची शनि अमावस्या आहे. दुसऱ्या दिवशी गुढीपाडवा आहे. तर आता या अमावस्येच्या दिवशी आपण घरामध्ये अशा काही गोष्टी ज्या आहेत त्या चुकूनही बनवायच्या नाहीत. तर अशा काही वस्तू आहेत की ज्या चुकूनही घरामध्ये आणू नये. तसेच आपल्या घरामधील काही वस्तू आपण कुणालाही द्यायच्या नाही. तर याच्याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, आपल्या हिंदू धर्मामध्ये अमावस्या तिथीला खूप महत्त्व आहे. ही पूर्वजांना समर्पित असते. या दिवशी पितरांच्या आत्म्याच्या शांतीसाठी विशेष पूजा आणि दानसुद्धा केलं जातं. असं म्हटलं जातं की या दिवशी पूर्वज पृथ्वीवरती येत असतात आणि त्यांच्या वंशजांना आशीर्वाद देत असतात. या दिवशी पितरांची पूजा करणं, तर्पण करणं आणि पिंडदान करणं अत्यंत महत्त्वाचं मानलं जातं. या दिवशी पितरांच्या शांतीसाठी काही उपाय केल्याने घरामध्ये सुख शांती कायम राहते. पितृदोष असल्यास या दिवशी विशेष पूजा केल्याने ते दोष देखील दूर होतात. तसेच या दिवशी केलेल्या पूजेचं पुण्यफळ हे आपल्याला प्राप्त होत असतं. त्यामुळे या दिवशी आपण काही उपाय आणि काही सेवा देखील आवर्जून करायच्या आहेत. आता या दिवशी आपण घरामध्ये अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही आणायच्या नाही. तर त्यामध्ये पहिली वस्तू म्हणजे झाडू. घराची स्वच्छता करण्यासाठी झाडू किंवा मग केरसुनी सर्रास वापरली जाते. समुद्रमंथनामधून जी रत्ने बाहेर पडली होती त्यासोबत अलक्ष्मीही आली होती. केरसुनी आणि कावळा ही तिची चिन्हे आहेत. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी अलक्ष्मी निस्सारण केलं जातं. अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची, अपयशाची देवता मानली जाते. अलक्ष्मी घरामध्ये येऊ नये म्हणून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी झाडू पूजनाची प्रथा आहे. अमावस्येला लक्ष्मी देवीचे पूजन केले जात असल्यामुळे या दिवशी घरामध्ये नवीन झाडू आणि केरसुनी आणू नये असं सांगितलं जातं. या दिवशी नवीन केरसुनी विकत घरी आणल्यास लक्ष्मी देवी नाराज होते. तिचा नकारात्मक परिणाम हा आपल्याला बघायला मिळत असतो. त्यामुळे अगदी या दिवशी झाडू खरेदी करायचा असेल किंवा अगदी तुम्हाला केर भरण्यासाठी सुपली जरी घ्यायची असेल तर ती सुद्धा आपण या दिवशी चुकूनही घ्यायची नाही. तुम्ही नंतर कधीतरी ती खरेदी करू शकता, पण हा दिवस आपण पूर्णपणे टाळायचा आहे. अगदी गुढीपाडव्याच्या दिवशी जर झाडू खरेदी केला तर ते आपल्यासाठी खूप शुभ ठरतं, कारण की हा दिवस जो आहे तो अत्यंत शुभ असतो, शुभ मुहूर्त असतो. उलट या दिवशी काही वस्तू खरेदी करणं याला खूप महत्त्व आहे. पण अमावस्येचा दिवस आहे तो आपल्याला टाळायचा आहे.
अमावस्येच्या दिवशी तेलाने मालिश करू नये असं सांगितलं जातं. यामागे लोकमान्यता असल्याचे म्हटले जाते. याचा संबंध पितरांशी जोडला जातो. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधीही करण्यात येतात. अमावस्या हा चंद्राच्या संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी नकारात्मक ऊर्जेचा संचार अधिक असतो, त्यामुळे आपण या दिवशी तेलाने मालिश करू नये. तसेच आपण या दिवशी तेल देखील खरेदी करायचे नाही. अगदी तुम्हाला तेल खरेदी करायचे असेल तर तुम्ही अगोदरच्या दिवशी हे खरेदी करू शकता. तुम्हाला शनिदेवाला तेल अर्पण करायचं असेल आणि पूजेसाठी इतर काही कामांसाठी तेल लागत असेल तर ते अगोदरच्या दिवशीच तुम्ही खरेदी करून ठेवावं. नंतर खरेदी केलं तरीसुद्धा चालेल, फक्त अमावस्येचा दिवस जो आहे त्या दिवशी हे पूर्णपणे टाळायचं आहे. अमावस्येच्या दिवशी कणिक किंवा मग धान्य आणू नये असं सुद्धा म्हटलं जातं. धनधान्य यांचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी आहे, यामुळे पितृदोष लागू शकतात. या दिवशी कणिक किंवा धान्य असल्यास आपल्याला लाभ मिळत नाही. अमावस्येला पितरांची श्राद्धविधी असते, त्यामुळे या दिवशी कणिक किंवा धान्य विकत आणू नये. त्याआधी व नंतर आणले तर चालते. हा दिवस आपण संपूर्णपणे टाळायचा आहे. तसेच अमावस्येचा संबंध जो आहे तो पितरांशी जोडल्याचा अनेक कथा आपल्याला आढळतात. त्यामुळे या दिवशी शुभ कार्यासाठी लागणारं साहित्य किंवा पूजन घरामध्ये आणू नये असं सांगितलं जातं. असं केल्यास नकारात्मकता येते, शुभ कार्यामध्ये विघ्न येऊ शकतात. पूजा साहित्य हे शुभ कार्यासाठी वापरलं जातं. अमावस्येच्या दिवशी करायचे जे काही पूजन साहित्य आहे हे देखील अगोदरच आणून ठेवायचं आहे, त्या दिवशी आणू नये. याची काळजी आपल्या सर्वांना. अगदी लग्नाची खरेदी करायची असेल किंवा लग्नाचा बस्ता असेल किंवा विवाहाची बोलणी करायची असेल तर ती देखील अमावस्येच्या दिवशी करायची नाही. तसेच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी कोणताही कार्यक्रम करायचा असेल, मग तुमची वास्तुशांती असेल किंवा दुसरा कोणताही कार्यक्रम असेल तर त्यासाठी काही साहित्य खरेदी करायचं असेल तर ते देखील आपण अमावस्येच्या दिवशी खरेदी करायचं नाही. त्या आपण अगोदरच ते साहित्य खरेदी करून ठेवायचं आहे. अमावस्येच्या दिवशी आपण आपल्या घरातील अशा काही वस्तू आहे की ज्या चुकूनही कुणाला द्यायच्या नाहीत, कारण की या वस्तू माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू आपण जर आपल्या घरातून दिल्या तर आपल्या घरातील माता लक्ष्मी कायमची निघून जाते. आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास होतो आणि अलक्ष्मी ही अशुभाची, दुर्भाग्याची देवी समजली जाते. तर सर्वात पहिली वस्तू म्हणजे झाडू. आता सहसा झाडू आपण कुणाला देत नाही किंवा कोणी मागतच नाही, पण शेजारी कोणी नवीन राहायला आलं तर अशी व्यक्ती आपल्याकडून झाडू मागत असते तर आपण आपल्या घरातील झाडू या दिवशी कुणालाही द्यायचा नाही. तसेच आपल्या घरामध्ये एखादा जुना झाडू असेल आणि तो आपल्याला घराबाहेर काढायचा असेल, टाकून द्यायचा असेल तर तो देखील आपण अमावस्येच्या दिवशी चुकूनही टाकून द्यायचा नाही. याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तसेच आपल्या घरामधील तांदूळ, मीठ, साखर या वस्तू देखील माता लक्ष्मी स्वरूप असतात. या वस्तू आपण आपल्या घरामध्ये कधीही संपू द्यायच्या नाही. उलट या वस्तू संपण्याच्या अगोदरच आपण घरामध्ये आणून ठेवल्या पाहिजेत आणि आपल्या घरामध्ये कधीही अन्नधान्याची कमतरताही भासत नाही. घरामध्ये पैसा हा टिकून राहतो. माता लक्ष्मी ही देखील स्थिर स्वरूपामध्ये राहत असते. त्यामुळे तांदूळ, मीठ, साखर या ज्या काही वस्तू आहेत तर त्या वस्तू देखील आपण अमावस्येच्या दिवशी कुणालाही द्यायच्या नाही. तसेच अमावस्येच्या दिवशी दूध, दही हे तर बिलकुल कुणाला द्यायचं नाही. आपण जर दूध दही कुणाला दिलं तर मग तुमची धनहानी होण्याची दाट शक्यता आहे. आता तसे तर आपण संध्याकाळच्या वेळी दही कुणालाही देत नाही, पण अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी देखील ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे. पण आता जर आपल्या दाराजवळ कोणी काही मागत असेल तर काय करावे? मग त्या व्यक्तीला देखील आपण तसं सांगायचं आहे की तुम्ही त्या व्यक्तीला अन्नदान जे आहे ते करू शकता किंवा एखादा ग्लास भरून पाणी देऊ शकता, पण ती व्यक्ती आपल्या दारातून तशीच जाता कामा नाही याची देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. अगदी गाय, कुत्रा, मांजर असे पाळीव प्राणी असले तरीसुद्धा आपण त्यांना चपाती खायला घालायची आहे. त्यांना तुम्ही हकलून लावायची नाही किंवा त्यांच्यावरती काठी देखील उचलायची नाही, कारण की अमावस्येच्या दिवशी आपले पूर्वज पृथ्वीवरती येतात आणि ते कोणत्या ना कोणत्या स्वरूपामध्ये आपल्या घरामध्ये येत असतात. त्यामुळे तुम्ही त्यांची सेवा या दिवशी आवर्जून करायचीच आहे. तसेच आपल्या आसपास असे काही व्यक्ती असतात की त्यांना आपले चांगले बघवत नाही किंवा ते आपल्याबद्दल चांगला विचार करत नाही, त्यांचा कायम आपल्याबद्दल नकारात्मकच भाव असतो. तर अशा व्यक्तींना एखादी वस्तू जर त्यांनी आपल्याला खायला दिली तर ती आपण ग्रहण करायची नाही. विशेषतः सफेद स्वरूपातील मिठाई असेल, सफेद खीर असेल किंवा सफेद कोणताही पदार्थ असो, अगदी सफेद पेढा असो, तर तो देखील आपण या दिवशी ग्रहण करायचा नाही. मग त्या व्यक्तीने तुम्हाला कितीही आग्रह करू देत. आता पहिल्या काळामध्ये या गोष्टी खूप घडायच्या, पण आता कुठे ना कुठे या गोष्टी ज्या आहेत त्या थोड्या प्रमाणामध्ये कमी झालेल्या आहेत, पण त्या कुठे ना कुठे चालू आहे. त्याच्यामुळे असे पदार्थ जे आहेत ते कोणी दिलेले खायचे नाही किंवा ग्रहण करायचे नाही. त्याचबरोबर बघा, असे पदार्थ जर आपल्याकडून चुकून खाल्ले गेले तर तुमच्या घरामध्ये वादविवाद जे आहेत ते व्हायला सुरुवात होते. त्याचबरोबर लहान मुलांनाही खायला द्यायचे नाही, कारण लहान मुलं जी आहेत तर ती त्यांनासुद्धा त्याचा त्रास होतो. आणि कोणत्या गोष्टी आपल्या घरामध्ये भाज्या बनवायच्या नाही, तर बघा, मांस, मच्छी, कांदा, लसूण ह्या गोष्टी ज्या आहेत त्या पूर्णपणे तामसिक पदार्थांमध्ये येतात, तामसिक आहारामध्ये येतात. त्याच्यामुळे या भाज्यांचं भोजन जे आहे ते या दिवशी अजिबात करू नये. त्याचबरोबर आपण वांग्याची भाजी, मुळ्याची भाजी आणि कोबी या तीन भाज्यांचं सेवनसुद्धा अमावस्येच्या दिवशी चुकूनही करायचं नाही. अगदी सकाळी देखील आणि संध्याकाळी देखील या भाज्या ज्या आहेत त्या खायच्या नाहीत. अशा काही व्यक्ती असतात की त्यांना या गोष्टी माहीत नसतात, पण त्या आपल्याकडून चुकून खाल्ल्या जातात आणि त्याचा वाईट परिणाम आपल्याला भोगावा लागतो. तर बघा, आपण या दिवशी चुकूनही कोणाच्या घरचं काहीही ग्रहण करायचं नाही, कारण उगीचच आपण पापाचे भागीदार होत असतो. I hope ही माहिती तुम्हाला आवडली असेल. आवडली असेल तर जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत नक्की शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.